अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलवरती तुमचं मनापासून स्वागत आहे. उद्या आहे 23 एप्रिल, वार आहे मंगळवार आणि उद्याच्या दिवशी आलेली आहे चैत्र पौर्णिमा. तसेच चैत्र पौर्णिमेच्या दिवशी हनुमान जयंती साजरी केली जाते. प्रत्येक महिन्यामध्ये पौर्णिमाही येते, परंतु चैत्र महिन्यामध्ये येणाऱ्या पौर्णिमेला विशेष महत्त्व हे दिलं जातं. ही तिथी अत्यंत शुभ मानली जाते, कारण चैत्र महिन्यामध्ये आपण चैत्र नवरात्री ही साजरी करत असतो आणि या चैत्र पौर्णिमेच्या दिवशी हनुमान जयंती येते. यामुळे या पौर्णिमेचं महत्त्व हे खूप अधिक पटीने सांगितलं जातं. पौर्णिमेच्या दिवशी आपण माता लक्ष्मीची, भगवान सत्यनारायण, भगवान विष्णू यांची पूजा करत असतो, परंतु या पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला भगवान हनुमानाची सुद्धा पूजा करायची आहे आणि काही उपाय देखील करायचे आहेत. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे किंवा याला तुम्ही सेवा देखील म्हणू शकता. आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये अशी एक वस्तूही टाकायची आहे. ही वस्तू टाकल्याने मनातील कठीणातली कठीण इच्छाही पूर्ण होईल. आपल्यामध्ये असणारे सर्व दोष, नकारात्मकता, जीवनातील वाईट भोग, वाईट कर्म, पाप, अडचणी नष्ट होऊन घरात सुखशांती नांदेल. असा हा एक उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्वक व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, आपल्या हिंदू धर्मामध्ये पौर्णिमेला विशेष महत्त्व हे दिलं जातं आणि त्यात चैत्र पौर्णिमा ही अत्यंत शुभ मानली जाते. या दिवशी स्नानाला विशेष महत्त्व दिलं जातं. या दिवशी स्नान करून सूर्यदेवाला अर्घ दिल्याने शुभ फळ आपल्याला प्राप्त होत असतं. त्याचबरोबर स्नान करून दान देखील केलं जातं. असं म्हणतात की पौर्णिमेच्या दिवशी आपण दान केलं तर आपले पितृ आपल्यावरती प्रसन्न होतात आणि आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात. आपल्याला आपले पितृ सुखी संसाराचे आशीर्वाद देतात. म्हणून प्रत्येकाने अगदी थोडंफार का होईना दान हे आवर्जून करावं. हे दान तुम्ही धान्यदान करू शकता, वस्त्रदान करू शकता, पाणीदान करू शकता. तुमच्या इच्छेनुसार थोडंफार दान या चैत्र पौर्णिमेच्या दिवशी आवर्जून करायची आहे. त्याचबरोबर बघा, या चैत्र पौर्णिमेच्या दिवशी अनेक लाखो लोक पवित्र नद्यांमध्ये स्नानासाठी जात असतात. असं म्हणतात की पौर्णिमेच्या दिवशी गंगा स्नान केल्याने सगळ्या मनोकामना पूर्ण होतात आणि मृत्यूनंतर आपल्याला मोक्ष प्राप्त होतो असं म्हटलं जातं. म्हणून या दिवशी पवित्र गंगेवर स्नान करायला विशेष महत्त्व दिलं जातं. परंतु आता आपल्या सर्वांनाच पवित्र गंगेवरती जाऊन स्नान करणं शक्य नाही. ज्यांना शक्य आहे त्यांनी आवर्जून गंगेवरती जाऊन स्नान करा. परंतु ज्यांना शक्य नाही त्यांनी घरच्या घरी मी तुम्हाला काही वस्तू सांगणार आहे, त्या वस्तू टाकून तुम्ही स्नान केलं तर तुम्हाला पवित्र गंगेवरती स्नान केल्या इतकं पुण्य मिळेल आणि तुमच्या मनोकामनासुद्धा सगळ्या पूर्ण होतील. आता प्रत्येकाच्या मनामध्ये काही ना काही इच्छा असतेच. जेव्हा विशेष तिथी असते, या विशेष तिथीवरती आपण काही उपाय केले तर नक्कीच आपल्या मनोकामना पूर्ण होतात. आपल्या प्रत्येक प्रयत्नाला नशिबाची साथ मिळते, देवाची साथ मिळते आणि आपल्या इच्छा पूर्ण होतात. त्याचबरोबर हे स्नान केल्याने आपल्यामध्ये असणारे काही दोष, कुणी आपल्याला नजरदोष लावली असेल, बऱ्याच वेळा आपण अशा ठिकाणी जातो तिथली जागा चांगली नसते आणि तिथे गेल्यानंतर तिथले दोष जे असतात, तिथली वाईट शक्ती ती आपल्यासोबतच प्रवेश आपल्या घरामध्ये करत असते. यामुळे जीवनात अनेक अडचणी या येत असतात. म्हणून या दिवशी स्नान केलं तर जीवनातील सगळ्या वाईट गोष्टींचा नाश होतो, गरिबी संपूर्णपणे नष्ट होते. आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे, अगदी ब्रह्ममुहूर्तावरती उठायचं आहे. उठण्याचा प्रयत्न करा, उठत नसाल तर. आणि आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला सर्वात प्रथम आपल्याला गंगाजल टाकायचं आहे किंवा गोमूत्र टाकायचं आहे. गंगाजल किंवा गोमूत्रपैकी तुम्ही एक टाकलं तरीही चालते. जर तुमच्याकडे गंगाजल पण असेल आणि गोमूत्र जर असेल तर दोन्हीही टाका, नसेल तर दोन्हीपैकी एक तुम्हाला टाकायचं आहे. आणि यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, लाल चंदन टाकायचं आहे. लाल चंदन हनुमानाला अतिशय प्रिय आहे. त्याचबरोबर तुम्हाला दूध किंवा दही यापैकी तुम्हाला एक टाकायचं आहे. तुमच्याकडे जर कच्चं दूध असेल तर मग कच्चं दूध टाका. तुमच्याकडे जर कच्चं दूध नसेल तर तुम्ही एक चमचाभर तुम्हाला दही टाकायचं आहे. दोन्हीपैकी एक टाका. जर कच्चं दूध असेल तर मग दही टाकू नका, कच्चं दूध टाका. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, काळे तीळ टाकायचे आहेत. काळे तीळ कशामुळे टाकायचे आहेत, पितृदोषासाठी आपल्याला काळे तीळ टाकायचे आहेत. आणि त्याचबरोबर आपल्याला एक पिंपळाचं पान देखील टाकायचं आहे, कारण पिंपळाचं पान टाकल्याने माता लक्ष्मीची कृपा आपल्यावरती राहते. यासाठी तुम्हाला एकच पिंपळाचं पान टाकायचं आहे. त्यामुळे तुम्ही आजच पिंपळाचं पान तोडून तुम्हाला ठेवायचं आहे. सकाळी लवकर आंघोळ करायची आहे त्यामुळे. आणि तुम्हाला कोणी नजर दोष लागलेला असेल या वाईट नजर असेल तर त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, थोडंसं तुम्हाला खडे मीठ आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. असं तुम्हाला टाकायचं आहे. गंगाजल किंवा गोमूत्र टाकायचं आहे, काळे तीळ टाकायचे आहेत, कच्चं दूध टाकायचं आहे किंवा दही टाकायचं आहे, एक पिंपळाचं पान टाकायचं आहे, लाल चंदन टाकायचं आहे, काळे तीळ टाकायचं आहे. हे न करून तुम्हाला आंघोळ करायची आहे. अतिशय प्रभावी हा उपाय आहे. श्री स्वामी समर्थ.